इतर देशांमध्ये शिकण्यासाठी आणि नोकरीसाठी जाणाऱ्या लोकांमध्ये सर्वाधिक संख्या ही भारतीयांची आहे. जगात सर्वाधिक स्थलांतरित भारतात आहेत. सुमारे एक कोटी ऐंशी लाख भारतीय परदेशात राहतात. हे देशाच्या एकूण लोकसंख्येच्या एक पॉईंट तीन टक्के होतात. यापैकी बहुतेक जण संयुक्त अरब अमिरातीमध्ये राहतात, त्यानंतर युनायटेड स्टेट्स आणि सौदी अरेबियामध्ये राहतात. परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या लोकांमध्ये चीनच्या लोकांची संख्या सर्वाधिक आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक भारतीयांचा लागतो. दोन हजार एकवीस मध्ये पाच लाख आठ हजार भारतीय विद्यार्थी परदेशात शिक्षणासाठी गेले. चीनमधली ही संख्या दुप्पट होती. जगभरातून बहुतांश मुलं अमेरिकेत शिकायला जातात. दोन हजार एकवीस मध्ये आठ लाख तेहतीस हजार स्थलांतरित विद्यार्थी शिक्षणासाठी अमेरिकेत गेले, तर युकेमध्ये सहा लाख एक हजार, ऑस्ट्रेलियामध्ये तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार, जर्मनीमध्ये तीन लाख शहात्तर हजार आणि कॅनडामध्ये तीन लाख अठरा हजार मुलं शिकण्यासाठी गेली. ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat.